पालकमंत्र्यांची घोषणा होणार आहे. तुम्ही सांगितलं की ही इमारत माझ्यासाठी लकी ठरलेली आहे. तुमच्याच नावाची चर्चा आहे बुवा, आज तुमच्या नावावर शिक्कामोर्तब होणार आहे.
नाही, आता कसं आहे, शेवटी 3 जणांचं सरकार आहे आणि वरती जो निर्णय होईल ते सगळेजण मानणारे आम्ही लोक आहोत. त्यामुळे आता शेवटी प्रारब्धात आहे, शिंदे बाबा जे करतील ते होईल. चला,
भाऊ सगळ्यात
सैफ अली खानवर हल्ला झालेला आहे. सैफ अली खानवर हल्ला झालेला आहे.
60 तास उलटले तरी अजून हल्लेखोर सापडलेला नाही.
निषेध, आम्ही त्याचा निषेध करतो. शेवटी कसं आहे की अशा पद्धतीने चोराने हल्ला करणं, शेवटी शेवटी तिथे सिक्युरिटी असेल, सिक्युरिटीने काय लक्ष दिलं या हा सगळ्यात महत्त्वाची बाब आहे. कारण की ते काय सर्वसाधारण माणूस नाही आहे, एक चांगला ॲक्टर आहे आणि त्याच्या घरात असा हल्ला होतो आणि या ठिकाणी सापडत नाही, तर गृह खातं हे लवकरात लवकर त्या कैद्यांना पकडेल अशी खात्री आहे.
शाहरुख खानच्या घराची रेकी पण झालेली आहे, पण गृह खातं कुठेतरी कमी पडतंय असा विरोधकांकडून आरोप होतोय.
कसं मला त्याच्यातलं पूर्ण माहीत नाही, कारण की गृह खात्याची माहिती ही आदरणीय गृहमंत्र्यांनाच असते आणि ती गोपनीय असते, त्यामुळे जास्त वाच्यता करणं उचित होत नाही. पण आपली सूचना मांडण्याचा आम्ही प्रयत्न करतो.
हो, आदित्य ठाकरे म्हणतात की पालकमंत्र्यांचे जे नियुक्त आहेत त्या खंडण्याचं कारण म्हणजे तिघही पक्षामध्ये तू तू मैं मैं सुरू आहे.
नाही, त्यांनी भास्कर जाधवांना आवरावा ना, 20 मध्येच त्यांची तुतुमुळे, आमची तुतुमुळे आम्ही पाहून घ्या, आम्ही 237 आहे, आधे उधर जाओ आधे इधर जाओ, आमच्याकडे काही राहिलं नाही आता. आता 20 मध्ये 20 सांभाळा, 10 कधी येतील आमच्याकडे, झोपेत राहाल तुम्ही, समजले?
भाऊ सगळ्यात
अमरावतीमध्ये एका महिलेवर काळं फासण्यात आलंय, झाडू तोड्याचा संशय.
आता जाऊ दे ना, आता यार दिलं ना तू.
भाऊ.